नमस्कार. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची कृत्रिम हवा आता फुग्याच्या बाहेर येताना दिसत आहे. निवडणुकीचे दोन टप्पे झाले आहेत आणि भाजपला आता कापरं भरू लागलं आहे. बरोबर कितीही चारशे पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचा नारा दिला जात असला तरी या फुग्यातील हवा निघून जाऊ लागली आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आता उघड दिसू लागली आहे. एकनाथ शिंदे यांनी खरं तर भाजपने shivasena फोडली आणि ajit pawar यांनी म्हणजेच भारतीय जनता पक्षानं sharad pawar यांची राष्ट्रवादी फोडली. ठीक आहे, सत्तेची फळे चाकली या फुटलेल्या मंडळीने, पण जनाधार गमावलेला आहे. फुटलेली shivasena आणि फुटलेली राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष कोणाच्या खिजगणतीत देखील उरणार नाहीत. पण भाजपाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. जाहिरातबाजी करून कोट्यावधी रुपये खर्च केले जातील, पण अशा फसव्या जाहिरातीला भुलणारे, फसणारे लोक आणि विशेषतः तरुण वर्ग यापैकी आता कुणी उरलेलं नाही. प्रसार माध्यमावर ताबा मिळवला तरी सोशल मीडियावर असलेले तरुण आता सगळ्यांना पुरते ओळखून आहेत. पहिल्या दोन टप्प्यात भाजपच्या हाती काही लागताना दिसत नसल्याची जाणीव आता भाजपाला झालेली असताना इकडे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या सहानुभूतीत मोठी वाढ होत आहे. पक्ष फोडाफोडीचे जे काही गलिच्छ गलिच्छ राजकारण झालंय ना, ते महाराष्ट्राला आवडलेलं नाही. हेच ही सहानुभूती सांगत आहेत की हे महाराष्ट्राला पटलेलं नाही, आवडलेलं नाही. या सहानुभूतीकडे भाजप तसा डोळेझाक करीत आहे, कानाडोळा करीत आहे. कसलीही सहानुभूती वगैरे काही नाही असे सांगणाऱ्या सांगण्याचा तगडा प्रयत्न भाजपकडून होत आहे. लोकमताच्या बाजूला आता भक्कमपणे उभे राहू लागले आहेत. गद्दारांना महाराष्ट्रात स्थान नाही हे शिवछत्रपतींच्या काळापासून आलं आहे. जसं स्थान नसतं तसं गद्दारांना महाराष्ट्रात क्षमाही नसते. आता निवडणुकीच्या वातावरणातून हेच दिसत असताना उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या सहानुभूतीची लाट महाराष्ट्रात आली आहे. प्रत्यक्षात ही लाट दिसत तर आहेच आहे आपल्याला समाजात जेव्हा आपण वावरतो तेव्हा, पण आता महायुतीच्या नेत्यानेच हे जाहीरपणे मान्य आणि कबूल केले आहे. बस, अजून काय पुरावा हवा आहे हो?
उद्धव ठाकरे शरद पवार यांची सहानुभूतीची लाट महाराष्ट्रात आहे हा दावा खोडून टाकला जात होता. आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून फुटून बाहेर गेलेल्या नेत्याने म्हणजेच छगन भुजबळ यांनी ही सहानुभूती मान्य केली आहे. shivasena आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे शरद पवार यांच्याबद्दल जनतेत सहानुभूतीची लाट आहे, त्यामुळे त्यांच्या प्रचार सभांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, असं विधान आता छगन भुजबळ यांनीच केलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे एन डी एला किती नुकसान पोहोचवत आहेत या प्रश्नावर छगन भुजबळ म्हणाले, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सारखी राजकीय परिस्थिती सध्या राज्यात नाही. shivasena आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे शरद पवार यांच्याबद्दल जनतेत सहानुभूतीची लाट आहे, त्यामुळे त्यांच्या प्रचार सभांना जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. पण नरेंद्र मोदी सरकार बनवतील असा मला विश्वास आहे. अर्थात हे त्यांना बोलावं तर लागतंच. मजबूत सरकारसाठी नरेंद्र मोदी पंतप्रधान पाहिजेत, आता हे तर त्यांना बोलावं लागतं, महायुतीत तर आहेत ते. मग आता बोला, महायुतीमधील नेतेच शरद पवार आणि ठाकरे यांच्याबद्दल जनतेत सहानुभूती असल्याचे जाहीरपणे बोलू लागले आहेत. खरं तर भारतीय जनता पक्षाला हा घरचा आहेर आहे. तसं पाहिलं तर या नेत्याने वास्तवाचे भान राखून विधान केले आहे आणि भाजपला आरसा दाखवला आहे. जनतेमध्ये जे दिसते तेच त्यांनी व्यक्त केले आहे. मग स्वतःला चाणक्य म्हणून घेणाऱ्यांना हे दिसत नसेल का हो? सगळं दिसतंय, सगळं जाणवतंय, म्हणूनच चालले ना पळापळ. पंतप्रधानांच्या सभावर सभा. अहो आधी असं कधी चित्र दिसलं होतं का? पण आता धावपळ करून तरी काही उपयोग होणार आहे का? महागाई, बेरो बेरोजगारी हे मुद्दे प्रचारातून कुठल्या कुठे गायब झालेत. नवी पिढी भूलथापांना बळी पडत नाही हे आता भाजपला देखील जाणवलं आहे. ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीच्या या लाटेत भाजपचे नक्की होणार तरी काय? shivasena फोडून औट घटकेचे मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे यांना किती दिवस भाजपा टेकू लावणार? ajit pawar यांचे तर अस्तित्वाचे काय होणार हाच मोठा प्रश्न आहे. कळेल आणि दिसेलही लवकरच. भुजबळ यांनी मात्र भाजपाला आरसा दाखवला हे मात्र बरेच झाले. सोनारानं टोचले कान यालाच म्हणावं. मित्रांनो, खरं सांगा, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची लाट आहे की नाही? या लाटेत कोण वाहून जाईल असं तुम्हाला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर अजून आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि नेहमीप्रमाणे एक विनंती, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.